लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ व कोयना बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाच्या नवीन इमारतीचा उद्घाटन समारंभ शेकपाचे नेते आमदार जयंत पाटील, काँग्रेसचे नेते आमदार बाळासाहेब थोरात व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण भारतीय शेतकरी आणि कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार भाई जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर कोयना सहकारी बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमास माजी राज्यपाल व माजी खासदार श्रीनिवास पाटील, माजी खासदार जयवंतरावजी आवळे, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, आमदार संग्राम थोपटे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचं स्वागत कोयना बँकेचे संस्थापक तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट श्री उदयसिंह पाटील यांनी केलं. यावेळी सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतामध्ये काकांच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमास काकांच्यावरती प्रेम करणारे अनेक नवे जुने ज्येष्ठ कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्या सर्वांना माहिती आहे की काकांनी त्यांच्या सामाजिक 50-60 वर्षाच्या जीवनामध्ये या विभागामध्ये जे काम केलं आणि त्या कामातून त्यांनी जी संघटना निर्माण केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून या कराड तालुक्यामध्ये एक सक्षमपणे जो सहकार उभा केला, या सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना सत्तेच्या केंद्रस्थानी नेण्याचा सातत्यानं काकांनी प्रयत्न केला होता आणि तो आजही अखंडपणे त्या संघटनेच्या माध्यमातून चालू आहे. खरोखरच काकांची जी वाटचाल होती ती अत्यंत विलक्षणीय अशी एक कथारूप असल्यासारखं आहे की 68 सालामध्ये काकांनी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये पदार्पण केलं आणि पदार्पण करत असताना त्यांनी जिल्हा परिषद जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून काम सुरू केलं. काकांनी जिल्हा बँकेमध्ये काम करत असताना त्या जिल्हा बँक सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं की ज्याच्या माध्यमातून ही बँक महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक अग्रगण्य म्हणून बँक काकांनी तिची कार्यप्रणाली तयार केली आणि त्यातून ही बँक आजही त्या पद्धतीने चालू आहे. कराड तालुक्यामध्ये काम करत असताना काकांनी शेती उत्पन्न बाजार समिती असेल, कोयना दूध संघ असेल किंवा कराड खरेदी विक्री संघ असतील, या संस्थांचं नेतृत्व केलं आणि या संस्थांना एक ऊर्जित अवस्था आणून देण्याचं काम केलं. आणि या सर्व संस्थांमध्ये सर्वसामान्य माणसाला जो खऱ्या अर्थानं ज्याला समाजामध्ये काम करण्याची इच्छा आहे समाजासाठी काहीतरी आपण करू शकतो ही तिची मानसिकता आहे, पण त्याला राजकीय पार्श्वभूमी नाही, त्याला राजकीय वलन नाही. अशा कार्यकर्त्यांना काकांनी एकत्र केलं आणि या ठिकाणी सत्तेच्या केंद्रस्थानामध्ये आणलं. दुर्दैवानं काका आपल्यात आज नाही आहेत, पण मला खऱ्या अर्थानं असं वाटतं की काकांचा जरी मी मुलगा असलो, जरी मी त्यांचा मुलगा म्हणून वारस असलो, तरी खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी संघटनेच्या विचारसरणीचा, म्हणजे काकांनी जी संघटना ज्या उद्देशानं उभी केली आणि ती आजही अखंडपणे ज्या विचारसरणीवरती चालवण्याचा त्यांचा पुरोगामी विचारसरणीवरती चालवण्याचा त्यांचा जो मानस होता, त्या विचारसरणीवरती चालवण्यामध्ये आजपर्यंत कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना यश आलेलं आहे.
स्वर्गीय विलास काकांची 86वी जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहिलेला आहात आणि आजच्या जयंतीचं निमित्त या ठिकाणी पाहून आमचे तरुण तडफदार युवा नेते आणि आदरणीय विलास काकांचा विचारांचा कार्याचा वारसा हा समर्थपणे जोपासणारे हा उदयसिंह दादांनी आज एक अत्यंत चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्वर्गीय विलास काकांवर प्रेम करणारी आणि सातारा जिल्ह्यातून जी आदरणीय स्वर्गीय विलास काकांवर प्रेम करणारी सगळी माणसं आजच्या निमित्ताने एकत्रित गोळा केलेली आहेत. खरं पाहिलं तर स्वर्गीय विलास काकांच्या बाबतीत मी बोलणं उचित नाही, परंतु 1967-68 सालापासून स्वर्गीय दादासाहेब उंडाळकरांचा स्वातंत्र्य लढ्याचा एक कार्याचा वारसा हा मनामध्ये ठेवून जे आदरणीय विलास काकांनी उंडाळे गावापासून जे काही त्यांच्या राजकीय सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली, त्यामध्ये स्वर्गीय दादासाहेब उंडाळकरांचा, स्वर्गीय शामराव उंडाळकरांचा, शामराव अण्णांचा, त्याचबरोबर खऱ्या अर्थाने त्या काळात जिल्ह्याचं संपूर्ण कामकाज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हाताखाली किंवा त्यांच्या बरोबरीने जे काम पाहत होते आदरणीय स्वर्गीय किसन अहिर वीर ह्यांच्या माध्यमातून आदरणीय खरं तर विलास काकांनी त्यांची सुरुवात केली. जिल्हा परिषद माध्यमातून जवळजवळ अनेक वर्ष ते जिल्हा परिषदचे सदस्य राहिले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून त्याच काळामध्ये त्यांनी सुरुवात केली आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य लोकांसाठी, बहुजन समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी सहकाराचा पुरेपूर वापर हा जनसामान्य हितासाठी कसा करायचा हे आदरणीय विलास काकांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रत्यक्षपणे अंमलात आणलं. आदरणीय विलास काकांनी या ठिकाणी दुग्ध व्यवसाय हे खातं सांभाळलं, सहकार खातं सांभाळलं, विधी व न्याय खातं सांभाळलं. मला आठवतं मंत्रिमंडळामध्ये आधी खरं तर थोरात साहेब त्याच्यावर जास्त अधिक चांगलं बोलू शकतील, ज्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री होते त्या आदरणीय विलास काकांना त्यांच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळाली. बऱ्याचदा मी असं पाहिलंय की विधी व न्याय खातं एवढं महत्वाचं असतं की मुख्यमंत्री हे खातं स्वतःकडे ठेवत असतात, परंतु मला असं वाटतं हा पहिल्यांदा विलास काकांच्या माध्यमातून महाराष्ट्र हा असा एक नवा पायंडा पडला असेल की स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी मोठ्या विश्वासाने विधी व न्याय खातं हे आदरणीय विलास काकांना दिलेलं होतं. आणि म्हणून या ठिकाणी फार जी जी खाती त्यांना मिळाली त्या खात्याच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या लोकांचं तर भलं त्यांनी केलंच, सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त न्याय कसा देता येईल हाही मनापासून त्यांनी प्रयत्न केला. पण साताऱ्याच्या पलीकडे सुद्धा जाऊन महाराष्ट्रामध्ये आदरणीय विलास काकांनी त्यांच्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जी मिळेल त्या खात्यांच्या माध्यमातून एक त्यांच्या नेतृत्वाचा आणि कर्तृत्वाचा ठसा उमटवला.
एक प्रसंग आहे की या निमित्तानं पूर्वीचा इतिहास आपण पाहत आहोत, पूर्वीच्या घटनांना उजाळा देतो आहोत आणि हा उजाळा देत असताना काही गोष्टी लक्षात येतात की आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो, यामध्ये आपल्या वडीलधाऱ्यांचा वाटा आहे, आपल्या अनेक जे समाज धुरीण होते ज्यांनी नेतृत्व केलं त्यांचा वाटा आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या दूरदृष्टीतून कष्टातून आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो ही आठवण करण्याचा सुद्धा हा आजचा दिवस आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक स्वप्न पाहिलं होतं, कृषी औद्योगिकरणाचं स्वप्न. खरं म्हणजे आपण फार भाग्यवान आहे, ही भूमी फार भाग्यवान आहे की इथे खूप समाज धुरीण जन्माला आले, नेतृत्व जन्माला आले. त्यामध्ये यशवंतराव चव्हाणांचं नेतृत्व जे महाराष्ट्राला मिळालं, जे देशाला मिळालं, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक नेतृत्व घडवण्याचं काम केलं, त्यांची प्रेरणा घेऊन अनेक नेतृत्व घडले आणि त्यामध्येच आपल्याला विलास काकांचं नाव सुद्धा आपल्या सर्वांना घ्यावं लागतं. विलास काकांचं व्यक्तिमत्व आपण पाहतो की खरं जे आज त्यांना त्या उजाळा आपण देतो, त्यांनी स्वातंत्र्याचा लढा लहानपण होतं त्यावेळेस, परंतु त्या काळ होता की एका बाजूला स्वातंत्र्याचा लढा चालू होता, दुसरी डावी चळवळ त्यावेळेस चालू होती, महायुद्ध त्यावेळेस चालू होतं, संपूर्ण जग एका वेगळ्या विचारातून जात असताना जी व्यक्तिमत्व ही घडलेली आहेत त्यामध्ये एक डावा विचार आणि गांधी विचार हा प्रकर्षानं आपल्याला दिसतो. त्यामध्ये काकांचं नाव हे प्रामुख्यानं आपल्याला घ्यावं लागेल. एखादं व्यक्तिमत्व आपल्या जीवनामध्ये वाटचाल करत असताना, काम करत असताना जनहिताचं काम करणं, त्या विचाराला समोर ठेवून काम करणं हे वैशिष्ट्य जे काही नेतृत्वाची ती पिढी होती त्यामध्ये दिसत होतं. त्यामध्ये प्रामुख्यानं नाव घ्यावं लागतं ते विलास काकांचं. मला आठवतं एका कार्यक्रमाला काकांचं शेवटचं भाषण मी असताना झालं, मोठा कार्यक्रम झाला होता.
पंकजला तो मोठा कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये काकांचं शेवटचं भाषण जवळजवळ अर्धा तास काका बोलले. तुम्हाला सांगतो, ते भाषण मुद्दाम पुन्हा लावलं पाहिजे आणि काँग्रेसच्या शिबिरामध्ये मुद्दाम लावलं पाहिजे या मताचा मी आहे. पाहिलं, लोकप्रतिनिधी म्हणून काकांना खूप जवळून पाहण्याची संधी मला मिळाली. काका, मी ज्यावेळेस आमदार म्हणून 1985ला प्रथम विधानसभेमध्ये गेलो त्यावेळेस काकांसारखी ज्येष्ठ व्यक्तिमत्व त्यावेळेस त्यामध्ये होती की ज्यांचं मार्गदर्शन घेण्याची संधी सुद्धा त्यावेळेस मिळाली. काकांचे मंत्रिपद सुद्धा खूप जवळून मी पाहिलं. त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टीनं काम कसं सोडवण्याचं त्यांचा दृष्टिकोन जो असायचा तो कायम उल्लेखनीय अशा प्रकारचा असायचा. त्यांनी ज्या ज्या वेळेस सभागृहात असायचे, बाहेर असायचे, लोकांचं भरपूर गर्दी त्यामध्ये असायची, लोकांचे प्रश्न सोडवणारे काका हे खूप जवळून पाहण्याची संधी लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा मला मिळाली.
ज्या पद्धतीनं उदयसिंग पाटलांनी केला, 2 महिन्यापूर्वी ते आले आणि त्यांनी माझी पहिली तारीख घेतली. मी सांगितलं काही झालं तरी मी येणार. या जागेमध्ये मी 4-5 वेळा आलो. एकच माणूस मला शिवी देऊन बोलणारा, तो म्हणजे विलास. हे बस, काय बोलायचं काय नाही. आणि रोज 4 दिवसांनी मला फोन करणार, विलासराव काका म्हणजे एक झगझगती मशाल, कधी कुठली झाली आणि स्पष्ट बोलणार. 97वी घटना दुरुस्तीमध्ये ज्या वेळेला कमिटी नेमली, मी हाऊसमध्ये हजर नव्हतो तरी त्यांनी मला कमिटीमध्ये घेतलं. आणि 97व्या घटना दुरुस्तीमध्ये सहकारामध्ये जे कायद्यामध्ये बदल केले त्याच्यानं तुम्हाला यायला लागेल, तू ज्या ठिकाणी आलं पाहिजे, प्रॅक्टिकल कायद्यामध्ये कसा बदल पाहिजे तू सांगू शकतोस. विलासरावांचे विचार करण्याची जी उंची होती ती वेगळी होती. आणि म्हणून या ठिकाणी MSC बँकेमध्ये सर्व काँग्रेसचे, मीच एकटा विरोधी आणि उपनेते कोण? विलास काका. बाबा उपनेते कोण? ते एका कोपऱ्यात बसणार, मी एका कोपऱ्यात बसणार आणि दोघं दोघांकडनं बोलून या ठिकाणी बदल केलेला आहे. बाबांच्या कारकिर्दीतच MSA बँकेची वेगवेगळी ती वाचवण्याचं काम पण ह्यांनी केलं. हे तुमचं ऐतिहासिक काम आहे, हे महाराष्ट्राला माहिती नाही. त्यामुळे ही संस्था बुडाली नाही पाहिजे. आणि ह्याच्यासाठी मी बँकेचा एक ॲक्टिव्ह आणि सभागृहात एक बोलणारा एक आणि प्रत्येक विषयावर बोलणारा म्हणून त्यांनी मला बोलून घेतलं. जयंतराव बाकी काही करा पण बँक आपल्याला वाचवायची आहे, त्याचे उपाय काय मला सांगा. अशी माणसं आज सगळी माणसं खोक्याची दिसतात. 25 कोटीचा भाव जयंत पाटील भाऊ 1 कोटी देईल, 50 लाख देईल, काय देईल, 25 कुठं कुठनं आणू?
पाटील साहेब कुठनं आणू शकतो, कोण करू शकतो का? परंतु हे जे बदल झाला आहे तो बदल उदयसिंगना मी सांगेन, तुमच्या रूपानं आम्ही आज विलास काकांना बघतो आहे. तुमची जबाबदारी मोठी आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करताना प्रतापराव भोसल्यानंतर सातारा बँकेमध्ये कोणी संपूर्ण कमांड कोणाकडे होती तर विलास काकांकडे होती. विलास काका ही सातारा बँक कंट्रोल करायचे. चेअरमन कोण ठरवायचं, कोण तुम्ही आता आले तेव्हा कोण ठेवायचे, काका ठरवायचे. आणि तेव्हा प्रतापराव भोसले ठरवायचे माझ्या माहितीप्रमाणे. आणि ज्या बँकेची आज ही भरभराट दिसते, बँकेची उंची वाढलेली आहे, ती विलास काकांमुळे वाढलेली आहे.
प्रेम असणारी कार्यकर्ते. त्यापैकी जे वयोवृद्ध माणसं असतील त्यापैकी एकही असा माणूस नसेल की ज्याने काकांच्या शिव्या खाल्ल्या नाहीत. त्या प्रेमाच्या शिव्या असायच्या, नुसते ते झापायचे नाहीत तर शिवी देऊन झापायचे, पण इतकी आपुलकी होती, इतकं प्रेम होतं की बाहेरच्या माणसाला खरंच वाटायचं नाही काय असं कसं बोलताय कार्यकर्त्याला. पण त्यांचं नातं कोणाला लांबून कधी समजलं नाही. ते मुंबईतल्या मच्छी बाजारामधले कार्यकर्ते असतील, आमच्या भागातली बरीच माणसं मुंबईला माथाडी कामगार म्हणून गेली, कोणी आता कुठल्या बाजारात आहे, कोण कुठल्या बाजारात आहे. कधी काका गेले की त्यांचा गराडा तिथं त्यांच्याकडे असायचा आणि त्यांच्यावर खरोखरी प्रेम करणारी सगळी माणसं आहेत. नुसतीच हे सगळे कार्यकर्ते नाहीत तर प्रत्येक या ठिकाणी समोर बसलेले कार्यकर्ते आहेत. त्या प्रत्येक माणसाच्या मागे अख्खं गाव आहे किंवा मोठी संघटना आहे. प्रत्येकाच्या मागे एकटा व्यक्ती कोणती कार्यक्रमाला आला असं नाही आहे. आणि सगळी ताकद हे विलासराव काका यांच्यावर असणारं प्रेम दर्शवणारे हे कार्यकर्ते आहेत. आज या निमित्तानं उदयदादांनी एक काकांचा भव्य अगदी लाईफ लाईक म्हणजे अगदी आत्ताच पायऱ्या उतरून खाली उतरतील असा वाटावा असा पुतळा तयार केलेला आहे. म्हणजे पुतळा केला त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. कोयना बँकेची एक भव्य वास्तू आहे. कोयना बँक सुस्थितीत आहे, कारण मगाशी जयंतरावनी सांगितल्याप्रमाणे काकांनी शिस्तच अशी लावली ती सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा त्यांनी सुरू केलेल्या सगळ्या संस्था असतील. साखर कारखाना काही दिवस अडचणीत आला, कारण डोंगरावर कारखाना आहे, ऊस नेताना त्रास होतो. सुरुवातीला त्रास झाला, पण श्रीमंत पाटलांच्या सहकार्याने तोही कारखाना आता अतिशय सुस्थितीत चाललेला आहे. आणि या ठिकाणी जी ऊस तोडणीबद्दल जी पिळवणूक होते, अडवणूक होते, त्याला त्यांनी एक पर्याय दिलेला आहे. आता 6000 कपॅसिटीचा कारखाना झालेला आहे. आणखीन 1-2 कारखान्याचे प्रपोजल चालू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. सर्व सहकारी संस्था ज्या काकांनी सुरू केल्या त्या सुस्थितीत चाललेल्या आहेत.
मग दूध संघ असेल, बाजार समिती असेल, निवडणुका झाल्या, काही संघर्षमय झाल्या, परंतु आज काकांचं अपूर्ण राहिलेलं काम हे त्यांचे सुपुत्र उदयदादा हे तितक्याच ताकदीनं, त्यांच्याच प्रेरणा, त्यांच्याच पायावर पाय ठेवून त्यांनी घालून दिलेल्या दिशेनं आणि मार्गदर्शनाखाली काम चालवलेलं आहे. आज आपण इथं सगळे काकांचे सर्व सहकारी, काही जण ताजमध्ये कॉफी पिणारे सहकारी होते, विधिमंडळात ते होतेच होते, पण त्याच्या पलीकडची ओळख जयंतरांनी सांगितल्याप्रमाणे, जयंतराव आवळेंनी सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी 5 वाजले की काका ताजमध्ये कॉफी प्यायला जाणार. रात्री जेवताना लिंग पवेलियन म्हणून चायनीज एक रेस्टॉरंट आहे, तिथं जेवण जेवणार. मग बरोबर कोण भागातली काही माथाडी कामगाराचे कार्यकर्ते कोण असतील सगळ्यांना घेऊन प्रचंड प्रेम त्यांनी या कार्यकर्त्यांच्यावर केलं आणि कार्यकर्त्यांनी काकांच्यावर प्रेम केलं. अखंड 35 वर्ष त्या परिसराचे आमदार होते, त्याच्यापूर्वी यशवंतराव मोहिते होते, नंतर मी गेली 2 टर्म या विभागाचं प्रतिनिधित्व करतोय. खूप प्रेमळ माणसं आहेत. एकदा पाठिंबा द्यायचं ठरवलं की मग पुढं मागं पुढं बघणार नाहीत. पण
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.